नमस्कार नांदेडकर. तर आज आपण आलो आहोत देगलूर तालुक्यातील सांगवी उमर या गावामध्ये. तर हे गाव आहे तेलंगणाच्या अगदी जवळचं गाव, म्हणजे शेवटचं गाव. आणि या गावामध्ये आलेली पूर परिस्थिती, इथल्या लेंडी नदीला आलेल्या पुरामुळे इथल्या शेतकऱ्यांचं काय काय नुकसान झालं आहे ते तिथल्या शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊयात. चला.
ह्या गोष्टीवर येणं तुमचं काम, आम्हाला बघणं का आहे, तुम्ही आम्हाला सांगणं, आम्हाला कुठून आहे. आम्ही एम सी भरल्या तरी बी आम्हाला कोणी एम सीवाले आले की ते टेंडरवाले आले की "हा, तुझं का आहे म्हणाले.
आले सणामाग सण आले, तेवढं लाच झाले, कसं वाचावं काय नाही.
याची मागणी द्या.
मागणी दिल्याने शेतवाल्याला जाते, आम्हाला काय येते. हा, कौल न केलेलं आहे शेत.
हा, केलेली.
आता ते हे जे
आता सणामाग सण आहे, दसरा आहे, दिवाळी आहे. मग काही नाही
काही नुकसान भरपाई दिली का तुम्हाला?
काय दिलं नाही.
आले आम्हाला.
काही नाही आलं.
हम्म.
एक अंदाजे किती पीक होत होतं?
हे कमी म्हणलं तर होत होतं, लाखच्या वरून होत होतं.
अंदाजा होता तर पकड. हम्म.
सोया होत होतं साहेब, रुपया बी वर नाही गेलं, काय बी नाही गेलं. काहीतरी द्या म्हणा वरून आम्हाला, साहेबाला सांगायले आम्ही.
चालेल.
वरून मायबाप व्हावं म्हणा काहीतरी, दुसरं काय मागणी तेवढीच आहे, दुसरं काय. आता के कौल तर त्याला देऊन बसल्या सगळं निर्मळ. अजून पुढच्या कौलाही आम्हाला लाग लागवड करावंच लागते पुढची, त्याच्यासाठी मागणी होऊ लागली, दुसरं काय नाही. रुपये पक एकरनं पीक केलेली आहे, साठ सत्तर हजार खर्चा लावलेली आहे, सगळं होऊन गेले, काय बी राहिलं नाही.
किती?
पाणी आले, समजे गेले, आता काय राहिलं करून खाणारे.
पाणी पुरानं सगळं होऊन गेले, करून खाणारे रोज मंजुरी करून काय राहिलं त्याच्यात?
राबोडी शेतवाल्याला दिले, आता आमचं काय राहिलं त्याच्यामध्ये?
काय आता काय उरलाले, लेकरं बाळ खाणारे, घरी करणारे, सगळे शेताला लावून बसले, एक रुपया बी उरायला नाही गेलं. आता सगळे शिक्षण बिक्षण ते हे म्हणतात, आता पुराणं सगळेच गेले, काय तर उरत होतं. आता हे शेतपडी आलेले शेत धन्याला जाते, काय येते आता हे आम्ही कौल केले त्याला. हा, कसं चालते आता हे सगळं.
हा, सर नमस्कार. माझी कम से कम दीड एकर जमीन एकसठ आर पाण्यामध्ये आहे नदीत पूर्ण. तिकडे मोबदला नाही, इकडे काय बी नाही, आम्ही उपाशी मरलेल्या. मी श्रावण रामा नरहरे, सांगवी उमर बोलत आहे सर. आम्हाला ताप होलेले, आमचं काय आहे ते निर्णय आम्हाला सरकार कोणी बघत नाही. आमच्यासाठी तुम्ही पूर्ण शेती खसून गेली, तिकडे पिकाला बी नाही आणि इकडे खायला बी नाही, पाण्यात आहे आम्ही पूर्ण. आमच्यासाठी सरकार दुर्लक्ष करत आहे. आम्हाला काही करावं, त- तात्काळ आम्हाला मदत करणे महत्व आहे. आम्ही नाही गेलं तर आमची आत्महत्याच आहे. नगदी नारायण.
ओके.
सांगवी उमर, देगलूर तालुका, जिल्हा नांदेड.
किती होती शेती?
तीन एकर साहेब.
काय काय नुकसान झालं?
सोयाबीन, मूग, तूर, उडीद हे गरीब पिकं आम्ही समजे लोक टाकले. शेतं तर खरडून गेले.
नमस्कार, माझं नाव राजू लक्ष्मण मागलवार, भोई समाज, नांदेड जिल्हा यु युवा अध्यक्ष. नांदेड जिल्ह्यातील माझं देगलूर तालुक्यातील शेवटचं गाव, अ, तेलंगणा बाउंड्रीवर वसलेला माझं गाव आणि लेंडीच्या किनारी वसलेला माझा गाव आणि लेंडी आणि मांजरा दोन असं या माझ्या गावात माझ्या अं, या ठिकाणी दोन संगम मिसळतात, लेंडी आणि मांजरा. या ठिकाणी आमची शेती होती. जेवढी काही शेती होती ते पाण्याखाली गेलेली आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये महापूर आलतं, पाण्याखाली गेलेली जमीन आणि त्यावेळेस आलेली महापूर आणि त्या प ते बी पाणी आमच्या गावात सांगवी गावात घुसले आणि पुरा उद्ध्वस्त करून टाकले. सोन्यासारखी जमीन आज राख राख रांगोळी झाली आमची स्वप्नांची. आणि आम्ही आता जे काही आम्हाला अधिकाऱ्यांनी आणि परवा मी माझ्या वडिलांना, माझ्या आईंना आणि दोन तीन शेतकऱ्यांना घेऊन अ, देगलूर आपे अ, देगलूर तहसील कार्यालयामध्ये गेलो आणि त्यांना निवेदनपत्र दिलो आणि कलेक्टर ऑफिसना पण निवेदनपत्र दिलो. त्यांचं काही रिस्पॉन्स येत नाही. त्याच्यामुळं आम्ही या गोरगरीब शेतकऱ्यांचं प्रश्न कोणाला सांगावं? असल्या या मा अ, विकसित झालेल्या या देशात, या महाराष्ट्रात राहून आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांचं हाल समजून घेत नाही, असल्या सरकाराचं काय उपयोग? आणि आमच्यासारख्या गोरगरिबांचं श- प्रश्न जर समजून घेईना गेले तर तुम्हाला आणि तुमच्या सरकाराला आणि हे सरकार चालवणं म्हणजे काय? सरकार आम्ही जनता आहे म्हणून तुमचं सरकार आहे, सरकार आहे म्हणून आम्ही नाही, आमच्यामुळे तुमचं सरकार आहे आणि आमचेच प्रश्न तुम्ही समजून घेत नाही. आम आमच्यासारख्या गोरगरिबांना जर न्याय देत नाही तर तुमचं सरकार चालवणं काय आणि तुमचे अधिकारी बनणं काय? तुम्ही बी आमच्यासारखे गोरगरीब आणि दिवसरात्र मेहनत करूनच आमच्यासाठी, आमच्यासारख्या गोरगरीब परिस्थितीतूनच तुम्ही पण शिक्षण घेतलेलं आहो. आणि तहसील तहसीलदार होऊ दे, कलेक्टर होऊ दे, गोरगरिबांचेच मुलं झालेले आहे. आणि आज तुम्ही गोरीगराबा गोरगरिबांचेच प्रश्न मांडत नाही कोणापुढे आणि आम्हाला सांगून तरी द्या, आमच्यानं प्रश्न मा मांडता येत नाही, आम्हा आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही, जे काही करून घ्यायचं ते सांगून तरी टाका. माझे आई वडील आता नाही नाही म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशी पासून एकोणीसशे एकोणनव्वदला पहिला निवेदन पत्र दिले तहसील कार्यालयाला आणि कलेक्टर ऑफिसला पण एकोणीसशे एकोणनव्वदला निवेदन पत्र दिले. तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पंचनामा झालंय आमच्या शेतीचं. जेवढं काही आमचं शेत होतं सहा एकर जमीन आणि घेतलेली तीन एकर जमीन असं मिसळून आम्हाला सहा एकर जमीन होतं. आणि काबाड कष्ट करून माझे वडील माझे वडील दिवस रात्र मेहनत करून माझ्या आई आणि आजी आजीच्या अंगावरले दागदागिने विकून जेवढं जमा केलेली कुंजी त्यांची संपत्ती आहे तेवढं शेतासाठी लावले आणि मुलांच्या भविष्यासाठी लावलेले आहे आणि मुलांचं भविष्य चांगलं घडावं म्हणून आणि माझं शिक्षण थांबवलं गेले. आमची परिस्थिती बेहालकीची झालेली आहे आणि शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. असं न करता या महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे माझे लाडके देवेंद्र फडणवीस आणि डेप्टी चीफ मिनिस्टर, माझे उपमुख्यमंत्री अ, अजितदादा पवार आणि शिंदे साहेब यांना विनंती आहे, लवकरात लवकर आणि तात्काळ आम्हाला मदत करावी आणि शासन आम्हाला दखल घ्यावी आणि दखल अंदाज करू नये. एवढे बोलून माझी दोन शब्द.
साहेब मागलवार, सांगवी उमर, देगलूर तालुका, नांदेड जिल्हा. आमची जमीन तीन एकर, या तीन एकर तीन गुंठे जमीन, त्यामध्ये अर्धा एकर जमीन राहिली आहे. आमचं काय करावं, आम्ही कुठं जावं, कोणाला विचारावं आम्ही? आमचं जमीनचं फार लय नुकसान आहे. आमचं जमीनमध्ये आता राहिले एक एकर जमीन. हं जमीनमध्ये आमचं फार पेरले ते होतं, साठ सत्तर हजारचं माल होत होतं आमचं, जमीन खसून गेली ते आहे. आम्ही एवढे विनंती करते आहे. हं.
रामलू पंदिलवार, राहणार सांगवी उमर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. माझं गाव आंध्रा सीमालगत असून आमच्या गावाला लेंडी आणि मांजरा नदीचे दोन स्थान आहेत. दोन स्थानचे प्रमुख दोन स्थान एकत्र मिसळतात. दिनांक अठ्ठावीस नऊ अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी महापुराचा तडाखा झाला आणि मांजरा नदीच्या महापुरामुळे सोयाबीन शेती सा आणि केळी, साळी बी साळी हे सर्व पिकाचे नुकसान अतोनात झाले. आमच्याकडे कोणीही प्रशासन दुर्लक्ष केलेले आहे आणि ऐन सणासुदीच्या दिवशी ऐन मुलाबाळाच्या शिक्षणासाठी हे पीक पाण्यात वाहून गेलेले आहे. तरी शे शासनाने सर्व शेतकऱ्यांना सहकार्य करावे, अनुदान देऊ.
सांगवी उमर, देगलूर तालुका, जिल्हा नांदेड.
काय नुकसान झाले तुमचं?
साहेब, सोयाबीन, मूग, तूर काहीच नाही बघा. आता आम्हाला कोणी पुसलं बी नाही आतापर्यंत आणि आमच्या गावाला आलं बी नाही. आता याच्यातच वाचावं, याच्यातच पिकावं, हेच खावं, हेच मरावं आम्ही. हं.
किती होती शेती तुम्हाला?
दोन तीन एकर आहे.
दोन तीन एकर होती का?
हं.
काय उरलं का तुम्हाला शेती?
काहीच चोर नाही साहेब.
कोणी आलते का बघायला?
कोणीच नाही, आमदार नाही, खासदार नाही, आमच्या गावाला कोणी बी नाही. तिथून तिकडेच गोरगरीबाचं काहीच नाही साहेब. आमच्याकडे बघायला कोणी नाही, कोणी पुसायला तयार नाही.
नमस्कार, माझं नाव राजू लक्ष्मण मागलवार, भोई समाज, नांदेड जिल्हा युवा अध्यक्ष. आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये महापूर आलतं, त्यावेळेस एकोणीसशे त्र्याऐंशीला गावात पण पाणी शिरलं होतं आणि महापुरामुळे महापुरामुळे इथं जेवढे काही शेतकऱ्यांचं जमीन होतं हे सगळी संपूर्ण हे पाण्याखाली गेलेली आहे. आता जमीन दिसायली ना, हे पाणी नव्हतं तर हे जमीन होतं अगोदर. आणि आमदार साहेब आणि खासदार साहेब, आमचे जेवढे बी अधिकारी साहेब आहेत ते शेताकडे येऊन पाहणी केले ता पाहणी करून आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन त्यांनी आश्वासनं दाखिले ता आणि अडाणी आमच्या आईवडील आणि कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस हे सगळं हिंडून त्यांचे पायाचे चमडे उडून गेलेत आणि पायाची चप्पल झिजून गेली. अडाणी असल्यामुळं खोटी आश्वासनं दिली आणि त्यांना म्हणले मदत करू आम्ही, असं करू तसं करू. निवडणुकीच्या टाइमला मदत करायसाठी ते यायलेत आणि खोटी आश्वासनं देऊ लागलेत.
आणि आपले ग्रामसेवक होऊ दे, आमच्या गावातले सरपंच आणि आमच्या गावातले लोकांचे पुढारी, मोठे मोठे पुढारी असून आणि त्यांचं पोहोच इथपर्यंत आहे, नांदेड जिल्हा गाजवलेले आहेत. आणि माजी अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री साहेब, त्यांनी पण आता खासदार काहीतरी आहेत वाटते, पहिलं मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री साहेब, त्यांनी पण इलेक्शनच्या टाइमला आले होते आणि महिन्याला दहा हजार असं देऊ देऊ ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं शेती गेलेली आहे पाण्याखाली त्यांना आम्ही शासनातर्फे आम्ही मदत करू असं खोटे आश्वासनं दाखवून आम्हाला आमच्या आईवडिलांना आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं दिलेत. आणि एखादी मॅच तुम्ही शेतात वावरात घेऊन पहा आणि शेतकऱ्यांची जिंदगी ख एखाद्यात एक एकतरी दिवस जगून पहा. आणि या महाराष्ट्रात, या देशात या देशात एवढं प्रगती झालेल्या देशात आमच्यासारख्या गोरगरीब लोकांना मदत मिळ मिळणार गेलं आणि असल्या महाराष्ट्रात राहून आम्ही जगून काय उपयोग.
नमस्कार सर, आम्ही सांगवी उमर तेलंगणा लास्ट बाउंड्रीवर आहे आमचं गाव. आमची शेती पूर्ण खसल्या गेली. आम्हाला पीक पीक बी यायचं नाही आणि मोहरी पेरायसारखं बी नाही. आमची दखल तुम्ही घेणं आम्हाला महत्त्व आहे. मुख्यमंत्र्यापासून कळीनं आणि तुमचं काम आहे साहेब, आमचं एवढंच कळकळीची विनंती आहे. तीन एकर होती साहेब दोघा भावात आणि दीड दीड एकर आहे आम्हाला. ते दीड दीड एकर पाण्यात आहे,
सगळी जमीन पाण्यात गेली का?
पाण्यात गेली. पेराय बी येईना, खायला बी येईना, मराय बी येईना.
मग तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा सरकार मदत द्यावा, आम्ही गपचीप बसावं साहेब.
आतापर्यंत कोण कोण आलं होतं?
कोणीच आलं नाही साहेब आतापर्यंत. एक बी माणूस आला नाही की शेती हे बघूत म्हणून कोणी विचारलं नाही. येवल्यात गावातून तिकडीच चालल्या. हा आहे, एवढं तुम्ही दखल घ्या.
नाव.
आले सणामागं सण आले, तेवढं लास झाले, कसं वाचावं काय नाही.
याची मागणी द्या.
मागणी दिल्या नाही शेतवाल्याला जाते, आम्हाला काय येते.
हा केलेली.
हा कौल न केलेलं आहे शेत.
आता ते हे जे
आता सणामागं सण आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, मग काही नाही
काही नुकसान भरपाई दिली का तुम्हाला?
काय दिलं नाही.
आले आम्हाला.
काही नाही आलं.
हम्म.
एक अंदाजे किती पीक होत?
हे कमी म्हणजे तर होत होतं, लाखच्या वरून होत होतं.
अंदाजा होता तर पकड. हम्म.
सोया होत होतं साहेब, रुपया बी वर नाही गेलं, काय बी नाही गेलं. काहीतरी द्या म्हणा वरून आम्हाला, साहेबाला सांगायले आम्ही.
चालेल.
वरून मायबाप व्हावं म्हणा काहीतरी, दुसरं काय मागणी तेवढीच आहे, दुसरं काय. आता के कौल तर त्याला देऊन बसल्या सगळं निर्मळ. अजून पुढच्या कौलाही आम्हाला लाग लागवड करावंच लागते पुढची, त्याच्यासाठी मागणी होऊ लागली, दुसरं काय नाही.
तर अशा पद्धतीने आज आपण सांगवी उमर या गावामध्ये येऊन इथल्या शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा काय झालेल्या आहेत, इथं आलेल्या पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे काय हाल झालेले आहेत हे तर आपण जाणूनच घेतले. पण त्यांच्या परिस्थितीला कुठेतरी तोंड यावं त्यासाठी सरकार मायबापला ही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या शेतकऱ्यांचा प्रश्न जो असेल तो मार्गी लावावा आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा. शेतकरी हा आपल्या देशाचा पोशिंदा आहे आणि त्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं. आणि हा शेतकरी गोरगरीब आहे, ते आहेत म्हणून आज आपण आहोत. मग त्यांना आपली गरज पडते तर आपण त्यांना पाहिजेच ना. तर सरकारला खूप कळकळीची माझी सुद्धा विनंती आहे, त्यांनी यावं आणि यांना एकदा न्याय मिळवून द्यावा हीच विनंती. नांदेड न्यूज, नांदेड.